गुड मॉर्निंग मंडळी, शुभप्रभात. चला तर मग आजच्या ब्लॉगला आपण सुरुवात करूया. मी चालले आता कामावरती आहे. चला तर मग. गाडी चालवताना हेल्मेट नक्की घाला, कारण सेफ्टी आपल्या. हेल्मेट घाला. आता मी चाललोय आपल्या हायवे सरळ कणकवलीकडे. आज वातावरण बघा कसं मस्त आहे, एकदम क्लिअर आहे सगळं वातावरण. आज वाटतं पाऊस नाही येऊचो, बघूया. पण मी काय रेनकोट नाही घातले, आता लावूया. पुढे गेल्याने बघितले तर गाड्या थांबलेले होते. मी म्हटलं काय आर टी ओवाले आहेत की काय, पण आर टी ओवाले नव्हते. ह्या टेम्पो माका वाटतं पाटणा या वॅगनरने ठोकला ना वाटतं, किंवा त्यांना ब्रेक बिक मारला नसत, म्हणून थांबलेले पाटणा.
नंतर पुढे जाऊन बघितलं त्या वॅगनरने त्या बा बिचाऱ्या वासराक ठोकलेला, म्हणून ते थांबले तर होते, पण लोकल कोण नव्हते. मग मी आमच्या ग्रुपवरती टाकले व्हिडिओ आणि त्यांका सांगितलं, म्हटलं कोणचे असतील जावा घेऊन म्हणून. नंतर मग येऊन पोचले हॉस्पिटलला. मी हॉस्पिटलला इले तर पेशंट कोणच नव्हते आज, म्हणजे एक पण पेशंट नव्हतं. मी म्हटलं बरं आला आज आराम. मग हळूहळू टुकू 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 करीत अडीच वाजले. मग मी म्हटलं परशाक म्हटलं आपण जेवूक जाऊया आज बाहेर. मग आम्ही मी आणि परसो जेवूक गेला बाहेर. आज आम्ही गेलो आमंत्रण हॉटेलमध्ये. आमच्या तहसीलदारच्या कोपऱ्यावरच या हॉटेला घरगुती जेवण असता बऱ्यापैकी चांगला. मग म्हटलं आज व्हेज खाऊया, व्हेज थाळी. मग व्हेज थाळी मागवला आणि मग मी आणि परशान जेवूक चालू केला व्हेज थाळी. जेवण झाला तसे आम्ही स्प्राईट घेतला जरा, म्हटलं डायजेशन होसाठी. मग आम्ही निघाला एकदम. मग नंतर मी इले पुन्हा मेडिकलमध्ये. म्हटलं आता आराम करायचा, झोपायचा मस्त दुपारी. मग मी घराक जाऊक निघालाय आणि म्हटलं मग जाता आता आपण गणपती सान्यावर जाऊया म्हणून. गणपती सान्यावरती विसर्जन गणपतीचा होता आज, गौरी गणपती विसर्जन. म्हटलं आता थोडा वेळ बघायचा आणि मग घराक जायचा. मी हे कधी इले नव्हते म्हणून म्हटलं जाऊया आज. हे बघा कसे मस्त की लाईनीत गणपती वगैरे ठेवतात, आरती करतात आणि मग थोड्या वेळाने विसर्जन करणार. हे बघा यांचे बाप्पा चालले आपल्या गावाक आता.
निरोप घेतो देवा आता आज्ञा असावी, चुकले आमचे काही तर क्षमा असावी. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. तर बघितले तर पलीकडच्या साईडला पण गणपती विसर्जन करत होते ब्रिजच्या पलीकडे. त्यांका पण थंय मस्त तशी जागा एवढी नव्हती, पण ठीक आहे, त्यांका तिकडून इकडे येण्यापेक्षा त्यांच्या थंय त्यांका विसर्जन करूक भेटला. मग मी निघाले परत ऐंशीन माझ्या घराक जावसाठी.
चला मंडळी, तर तुमका जर आजचा ब्लॉग आवडलो असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मी भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.